नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
भारतीय संविधान दिनानिमित्त महामानव विचारमंच उत्तमनगर मिरज यांच्या वतीने संविधान तथागत गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत संविधानाचे वाचन करून जिलेबी वाटप करत उत्साहामध्ये संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी भीमराव कृष्णा बेंगलोरे, संस्थापक अध्यक्ष, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य, माननीय Santosh Jadhav, Republican Party of India Maratha Aghadi Sangli जिल्हाध्यक्ष उमेश मनापकोळ, वंचित बहुजन आघाडी कार्यकारिणी सदस्य. भारतीय संविधान दिनानिमित्त महामानव विचार मंच उत्तमनगर मिरज यांच्या वतीनं संविधान तथागत गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत संविधानाचे वाचन करून जिलेबी वाटप करत उत्साहामध्ये संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी भीमराव कृष्णा बेंगलोरे, संस्थापक अध्यक्ष, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य, माननीय Santosh Jadhav, Republican Party of India Maratha Aghadi Sangli जिल्हा अध्यक्ष उमेश मनापोळ, वंचित बहुजन आघाडी कार्यकारिणी सदस्य माननीय बाळू कांबळे मामा, कृष्णा मनापगोळ, सागर कांबळे, दीपक घस्ते, शेखर कांबळे, अनिल कांबळे, अमरीश कांबळे यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ युवक व माता भगिनी बहुसंख्येने उपस्थित होते.
जय भीम. आज भारतीय संविधान दिन असून आज या संविधान दिनानिमित्त उत्तमनगर येथे महामानव विचार मंचच्या वतीने आज संविधानाच्या प्रतिमेचं पूजन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाकारुणी भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचं पूजन करून आज उत्तमनगरमध्ये जिलेबी वाटून आज या ठिकाणी महामानव विचार मंचच्या वतीने संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन उमेश मनापोळ आणि सागर कांबळे, शेखर कांबळे यासह असंख्य कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी उत्तमनगरमध्ये संविधान दिन उत्साहात साजरा केला आहे व सर्व नागरिकांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.